इकडे विशाल विशाखा बघा तयार झालेले आहेत. mamsavni असणार आहे आता. विशाखा आणि विशालला आशीर्वाद देण्यासाठी सर्व संत मंडळी, महंत मंडळी आज आपल्या मुळगाव कोळीवाड्यामध्ये पाहायला मिळतात. इथे आपल्याला पाहायला मिळतं बघा, विशालचे आणि विशाखाचे लाड होत आहेत बघा. मामीनी ओटी भरलाय आणि गोड गोड खायला सुद्धा या ठिकाणी विशाल विशाखाला दिलेला आहे आणि मावशी सुद्धा आहेत या बघा. नमस्कार मंडळी, कशात सर्वजण? मी जीवन आपला जीवन व्लॉग तर्फे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. छान अशी विशाल आणि विशाखाची हळद बघा, मुहूर्ताची हळद लागली आणि आता आहे विशालची आणि विशाखाची mamsavni. म्हणजे मामा विशालला आणि विशाखाला घोड्यावर बसून आपल्या घरी नेणार आहे, लाड करणार आहे आणि तिथून परत आपल्या मांडवात आणणार आहे. या ठिकाणी वाळवटीचे सगळे बँजो पथक बघा पाहायला मिळते. ड्रीम बॉईज हे वाळवटीचं बँजो पथक आहे. तुम्हाला सुद्धा ऑर्डर करायची असेल तर ड्रीम बॉईजना जरूर अवश्य कॉल करा. चला तर आपल्याला आता पाहायला मिळणार आहे ती म्हणजे विशाल आणि विशाखाची mamsavni असणार आहे. या ठिकाणी हे बघा, प्रफुल्ल दादाचे घोडे सुद्धा सज्ज झालेले आहेत या ठिकाणी हे बघा. आणि सगळं वराड मंडळी आपल्याला आमच्या होळीजवळ पाहायला मिळते बघा. आमच्या होळीचं ठिकाण आपल्याला पाहायला मिळतंय. इकडे सुद्धा आपल्याला विशाखासाठी बघा घोडा पाहायला मिळतोय. चला तर ही mamsavni आमच्या कोळीवाड्यातली आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे विशाल विशाखा बघा तयार झालेले आहेत. mamsavni असणार आहे आता. विशाल विशाखाचे मामा लाड करणार आहे आणि मामा घोड्यावर बसवणार आहे. इकडे आपल्याला मामा दिसतात बघा आणि विशाल मांडवातून आपल्या मामाच्या घरी जाणार आहे. चला घोड्यावर बसून आपल्याला आता छान ही mamsavni आता आपल्याला पाहायला मिळणार आहे बघा.
इकडे विशाल सुद्धा घोड्यावर आरूढ झालेला आहे बघा.
आपण मामांच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला हरियाणांचं दर्शन झालं, रामचंद्र अण्णा दिसत आहेत बघा. आणि छान सकाळीच आपल्याला दर्शन झालं होतं ते म्हणजे महंत आपल्याला पुरुषोत्तम महाराजांचं सुद्धा छान असं दर्शन झालं होतं. विशाखा आणि विशालला आशीर्वाद देण्यासाठी सर्व संत मंडळी, महंत मंडळी आज आपल्या मुळगाव कोळीवाड्यामध्ये पाहायला मिळतात. आणि आपल्याला दिसतात ते म्हणजे जे महंत आहेत आणि कमळाकर महाराज आपल्याला या ठिकाणी बनोजी महाराज सुद्धा दिसतात. आणि छान वाजत गाजत नाचत आपल्या कोळीवाड्याच्या रीतिरिवाजामध्ये आपण आता मामसवनीला आणि मामांच्या ठिकाणी आलेलो आहोत बघा. आणि छान बघा मामी सुद्धा आरती घेऊन आपल्या भाच्यांची आरती घेऊन आहेत बघा. आणि पुन्हा एकदा आपण हरियाणा आणि रामचंद्र अण्णांना सुद्धा या ठिकाणी पाहतोय. छान आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आणि सकाळीच पुरुषोत्तम महाराज पाटील आळंदीकर हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले होते. विशाल विशाखाची आरती बघा या ठिकाणी मामी करते.
काय बोलणार आपण?
चला आपण आता मामांच्या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी विशाल विशाखाचे लाड होणार आहेत. छान आमच्या कोळीवाड्यातली ही रीतिरिवाज प्रथा जी मामसवनीची आहे ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते बघा. मामांच्या घरी आपण आलेलो आहोत. छान कोळीवाड्यांचा डान्स आमचा koli लोकांचा सुद्धा तुम्हाला पाहायला मिळाला लहान तोरांपासून आणि सगळेजण उत्साही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेच. आपल्याला सुद्धा आमच्या कोळीवाड्याची प्रथा कशी वाटते ती जरूर कमेंट्स करून जरूर पाठवा. इथे आपल्याला पाहायला मिळते बघा विशालचे आणि विशाखाचे लाड होत आहेत बघा छान. आणि गोडवा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. mamsavni म्हणजे मामाकडनं भाच्या भाचीचे हे लाड असतात लग्नाच्या आधी आणि छान घोड्यावरनं बसून आणलेला आहे. आणि पुन्हा एकदा आपण बघणार आहोत की या ठिकाणाहून मामा पुन्हा एकदा त्यांच्या घरी घोड्यावर बसून नेणार आहे. आता इकडे सुद्धा बघा आरती केली जाते, ओटी भरली जाईल, ते सुद्धा आपल्याला पाहता येईल.
चला, आजोबांच्या सुद्धा पाया पडलेल्या आहेत बघा विशाल आणि विशाखा. छान अशी mamsavni आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. मामीनी ओटी भरलाय आणि गोड गोड खायला सुद्धा या ठिकाणी विशाल विशाखाला दिलेला आहे आणि मावशी सुद्धा आहेत या बघा. छान लाड होतात आणि ही प्रथा आमच्या कोळीवाड्यात तुम्हाला पाहायला मिळतेच मिळते मामसवनीची. चला तर आता पुन्हा एकदा आपण वाजत गाजत घोड्यावर बसून आपले विशाल आणि विशाखा आपल्या आता घरी जाणार आहेत आणि याच्यानंतर गोताची हळद सुद्धा असणार आहे.
छान अशी mamsavni आपल्याला पाहायला मिळते. आमच्या कोळीवाड्यातला हा डान्स ही koli गाण्यावर हे सगळ्यांनी ताल धरलेला आपल्याला पाहायला मिळतोय बघा. आता आपण मंडपामध्ये आलेलो आहोत, आमच्या होळीच्या ठिकाणी आलेलो आहोत बघा. या ठिकाणी सुद्धा छान असा हा स्टेज विशाल विशाखाच्या हळदीचा हा केलेला आहे. आणि रात्री या ठिकाणी आपल्याला छान असा बघा डान्स, हळदीची गाणी सुद्धा ऐकायला मिळतील. चला आपण मंडपामध्ये तर आलेलो आहोत आणि सगळे वराडी मंडळी पाहायला मिळत आहेत. आणि आमचे गोविंददादा खोपटकर जे अध्यक्ष आहेत हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात या ठिकाणी. छान ही mamsavni आपल्याला पाहायला मिळते. हा रीतिरिवाज आमच्या कोळीवाड्यातला पाहायला मिळालाय. चला आपण आता विशाखाजवळ जाऊया आणि विशाल जवळ जाऊया. घोड्यावर बसून मामाने त्यांना पुन्हा एकदा आपल्या या मंडपामध्ये आणलेला आहे. विशाल आणि विशाखा बघा घोड्यावरून उतरलेले आहेत आणि भारत दादा सुद्धा आहेत, भारत दादा आहेत. छान ही mamsavni, सुभाष दादा सुद्धा आहेत बघा. mamsavni ही पाहायला मिळाली आपल्याला कोळीवाड्यातली प्रथा. पुन्हा एकदा आपण या वराड मंडळाकडे जाऊया बघा सगळं. आणि रात्री हा जल्लोष असणार आहे. हा जल्लोष तुम्हाला थोड्या वेळाने पाहायला मिळेल पुढच्या व्हिडिओमध्ये. हळदीची जे विशाल विशाखाची जे गाणी पण असणार आहेत हळदीची, आपण महिला मंडळाकडनं ऐकणार सुद्धा आहोत. पण या ठिकाणी आपल्या बँजोच्या तालावर आणि डीजेच्या तालावर सगळेजण नाचणार आहेत. पुन्हा एकदा आपण या दादांकडे जातोय. खोपटकर दादा आहेत, अध्यक्ष आहेत आपले. छान आहे. आपल्याला कशी वाटली mamsavni ती आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि आता गोताची हळद असणार आहे, ती सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे.
छान मामांकडनं सुद्धा छान असं लाड झालेले आहेत आणि आता घोड्यावर बसून आपल्या घरी विशाल आणि विशाखा आलेले आहेत बघा. चला आता थोड्या वेळात गोताची हळद सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. मांडव स्थापना असणार आहे, गोताची हळद सुद्धा पाहायला मिळेल आपल्याला. इकडे तयारी चालू आहे बघा. कोळीवाड्यातली ही रीतिरिवाज प्रथा आणि गोताची हळद सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. आता मांडव स्थापना असणार आहे, इकडे तयारी चालू आहे. आपल्याला सुद्धा mamsavni कशी वाटली? खरंच mamsavni हा रीतिरिवाज आपल्याला आमच्या या कोकणात अलिबाग, वरसोल आणि आमच्या या मुळगाव कोळीवाड्यामध्ये पाहायला मिळते. mamsavni मामाच्या घरी जातात, मामा लाड करतात, मामी ओटी वगैरे भरते आणि त्यानंतर पुन्हा एकदा घोड्यावर बसून छान कोळी नृत्यात सगळेजण येतात. हे जे आपल्याला पाहायला मिळाले, पाहुणे मंडळी आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण आमचे मोहन दादा आहेत आणि हरणेपातचे अध्यक्ष आहेत ना, अध्यक्ष आहेत हे, आणि बाळकृष्ण पावशे. खरंच आज बघा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. सकाळी मुहूर्ताची हळद होती, त्यावेळी आपल्या आळंदीचे जे महंत आहेत पुरुषोत्तम महाराज पाटील यांचं सुद्धा आगमन झालं. रामचंद्र अण्णांना पाहिलं, हरी अण्णांना आपण पाहिलं आणि आता हरणे पाच भरून सुद्धा सगळेजण जे अध्यक्ष आहेत हे सुद्धा आले. ही हळद आपल्याला आज जी पाहायला मिळते विशाल आणि विशाखाची, छान या ठिकाणी एक मॅचिंग आणि गोताची हळद जी काय असते ती सुद्धा आज आपल्याला माहिती पडेलच. चला छान अशी mamsavni आपण पाहिलात आमच्या मुळगाव कोळीवाड्याची ही रीतिरिवाज, ही प्रथा तुम्ही पाहिलात. mamsavni मामाकडनं आपल्या भाच्याचे लाड होतात बघा. विशाल विशाखाला घोड्यावर ना आपल्या घरी नेलं आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी ओटी भरली, लाडाने त्याला बर्फी भरवली विशाल विशाखाला आणि छान अशी ही mamsavni आपल्याला पाहायला मिळाली. आपल्याला कशी वाटली ती कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स कराच. आणि आमच्या कोळीवाड्यातला हा डान्स सुद्धा तुम्हाला पाहायला मिळाला, कोळी नृत्य पाहायला मिळाले. आणि पुढचा व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे मांडव स्थापना आणि गोताची हळद. गोताची हळद काय असते ती तुम्हाला आता पाहायला मिळेलच. आणि उद्या असणारा आपला व्हिडिओ तो म्हणजे विशाल विशाखाचे लग्न. इथेच म्हणजेच आपल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ आपल्याला विशाखाचं लग्न पाहायला मिळेल आणि विशाल आपल्या भरटकोलला जाणार आहे. भरटकोल जे दिवेआगर रोडला आहे ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पण आता पुढचा व्हिडिओ येणार आहे तो म्हणजे गोताची हळद, तो सुद्धा तुम्ही जरूर पहा. पण आपल्याला ही mamsavni कशी वाटली ती कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसाल तर प्रथम सबस्क्राईब करा, लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करत राहा. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद.